आम्हाला दुसरं चिन्ह नको आहे, आम्ही मागणी केलेलं चिन्ह पाहिजे.
चिन्ह वाटपचा कार्यक्रम उद्या चिन्ह वाटपचा कार्यक्रम उद्या
आम्ही मागणी केलेलं चिन्ह पाहिजे. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही खाली बसा, शांत बसा. तुम्ही सगळेजण बोलणार आहे का इथं? एक जण माणूस बोलतो, बाकीचे सगळे शांत बसा.
बघा, एक तर माहिती आहे का, तुम्ही ज्या निवडणूक आयोगाने जी निवडणूक जाहीर केलेली आहे त्यामध्ये आम्हाला फक्त 5 दिवस दिले प्रचारासाठी.
70 वर्षात पहिल्यांदा झालंय.
आणि असं कधीही झालेलं नाही तर तुम्ही केलेलं आहे. तरी सुद्धा आम्ही कुठेही निवडणूक आयोगाला विरोध केलेला नाही, काही नाही. आम्ही लोकशाही, आम्ही तुमचं सगळं काय असेल ते मान्य केलेलं आहे. पण तुम्ही जर काही सत्ताधाऱ्याच्या दबावाखाली येऊन जर राजकारण होत असेल तर अत्यंत चुकीचं आहे. कारण 25 तारखेला उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्यानंतर राजकीय पक्षाचे चिन्ह फिक्स झाल्यामुळे त्यांना प्रचाराला परवानगी, म्हणजे चिन्हासह प्रचाराला लागलेले आहेत. आता आमच्या चिन्हाचाच पत्ता नसल्यामुळे आम्ही प्रचार करू शकत नाही. आम्हाला चिन्ह कधी मिळणार? आम्हाला उद्याच्याला चिन्ह मिळणार. 26ला चिन्ह तुम्ही देणार, त्याच्यानंतर आम्ही छपाई करणार आणि प्रचाराला लागणार. म्हणजे 27, 28, 29, 30, 30ला तर 5 वाजता संपणार आहे. म्हणजे आम्हाला 4 दिवस प्रचाराला मिळणार. जे आम्हाला चिन्ह मागितलेलं आहे ते चिन्ह जर आम्हाला मिळत नसेल तर हा अन्याय आहे. दुसऱ्याच राष्ट्रीय पक्षाची एक दुसरी बी टीम असलेली शहर विकास आघाडी, त्यांनी त्यांचं कवशीचं चिन्ह घेऊन प्रचारालाही लागलेले आहे. तसं छापले लावले.
छापले, डिजिटल लावले, बॅनर लावले, स्टिकर लावले.
छाप समजा आपण प्रशासन निवडणूक निर्णय अधिकारी वागत असाल तर आमच्या तर तसं असेल तर आमचे उमेदवारी आमची रद्द करा आणि एक तारखेला आम्हाला काही अडचण नाही. लोकशाही संपूर्ण आहे पंढरपुरात असं आम्ही सर्व उमेदवार आम्ही जाहीर करतो. आणि तुम्ही अशा पद्धतीने जर आमच्यावर अन्याय अत्याचार करत असाल, आम्हाला प्रचाराला वेळ द्यायचा नाही. आम्हाला
हे आता आपण सगळ्यांनी ना बहिष्कार टाकू, खाली बसा खाली. का फाशी देऊ द्या. आरोपी मारलेला फाशी देऊ द्या. द्या फाशी आम्हाला. फक्त एवढं करायचं, तुमचं फाशी द्यायचं. द्या फाशी आम्हाला. सगळ्यांना आता सगळ्यांनी आत्महत्या करू द्या. बसा सगळ्यांनी. बसा बसा. बाद झाला आता, भरपूर झाला इकडे, भरपूर आहे इकडे. अरे किती दाबा आहे, किती दादागिरी आहे, काय करता नक्की तुम्ही? किती दबाव खाली येणार आहे? इथं निवडणुकीची प्रक्रिया आहे.
नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला जर वेगळं चिन्ह देण्याचा प्रयत्न झाला तर आपला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहअधिकारी म्हणून यांना पाठिंबा देऊ आणि ह्यांनी ज्याला मदत करायचं ठरवलंय त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. तुम्ही जर गळा दाबणार असेल तर नागरिक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहे, एवढंच सांगतो आणि आम्ही आमच्या घरी जातो.
प्रणितीताई तुम आगे बढ़ो. प्रणितीताई तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.